आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर राज्य सरकारकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात आलेल्या वयोश्री योजनेलाही चांगलीच गती मिळाल्याचं बघायला मिळालंय. राज्य सरकारने यासाठी अर्ज मागवले होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेला संगमनेर तालुक्यातील साकूरसह परिसरातील गावांमधून ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. साकूर येथील ग्रामीण रुग्णालयासह परिसरातील गावांमधील तलाठी, ग्रामपंचायत, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा दोन दिवसीय कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी साकूर परिसरामध्ये जिथे जिथे वयोश्री योजनेचा कॅम्प सुरू होता त्या त्या ठिकाणी शेकडो ज्येष्ठ नागरिकांनी आपले फॉर्म भरून दिलेत. तसेच कॅम्पच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं देखील बघायला मिळालंय. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद हा ओसंडून वाहत होता. दरम्यान मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा कॅम्प साकूर परिसरात सुरळीत चालू आहे का, तिथे काही अडचणी आहेत का, ज्येष्ठ नागरिकांचा प्रतिसाद आहे का, यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सदस्य रउफ शेख यांनी थेट कॅम्पच्या ठिकाणी अचानक भेट देत आढावा घेत माहिती घेतली आहे. त्यांच्यासोबत भाजपचे पदाधिकारी इसाक पटेल देखील होते. यावेळी प्रत्येक गावामध्ये कॅम्पच्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा मोठा प्रतिसाद असल्याचं बघायला मिळाले. तसेच या कॅम्पसाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, महसूलचे कोतवाल हे उत्कृष्ट काम करत असल्याचं देखील बघायला मिळालंय. यावेळी रउफ शेख यांनी या सर्वांचंही कौतुक केलंय. तसेच काही ज्येष्ठ नागरिकांनीही त्यांनी विचारपूस करत योजनेविषयी माहिती दिली आहे. तसेच ही वयोश्री योजना प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सदस्य रउफ शेख चांगलेच सक्रिय असल्याचं बघायला मिळालंय. राज्यातील पासष्ट वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येते. तसेच या योजनेच्या अंतर्गत पात्र ज्येष्ठ लाभार्थ्यांना चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheel chair, folding walker, commode खुर्ची, नी बेल्ट, कंबर बेल्ट, सर्वायकल कॉलर इत्यादी उपकरणे खरेदीसाठी थेट तीन हजार रुपयांचे एक रकमी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सदस्य रउफ शेख यांनी D S news twenty फोरशी बोलताना या योजनेविषयी माहिती दिली आहे. बघूयात.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज साकूर गटामध्ये सर्व गावांमध्ये आज मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आज या साकूर गटातील स विविध गावांना आम्ही या कॅम्पमध्ये भेटी दिल्या आणि आज यामध्ये अतिशय एक समाधानकारक स्थिती आम्हाला आज पूर्ण साकूर गटामध्ये आढळून आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या योजनेला मिळत आहे.
पासष्ट वर्षावरती जेवढे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यामध्ये महिला भगिनी असतील, पुरुष असतील, त्या सर्वांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत चष्मा, श्रवणयंत्र, वॉकर इत्यादी आरोग्य साधने खरेदी करण्यासाठी त्यांना तीन हजार रुपयाचा एक रकमी लाभ या योजनेमध्ये दिला जाणार आहे. आणि त्यामुळे या योजनेसाठी ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज संपूर्ण साकूर गटामध्ये पाहायला मिळालेला आहे. साकूर गटातील ग्राम साकूर आमचं ग्रामीण रुग्णालय आहे, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत आणि सर्व ग्रामपंचायत कार्यालय या सर्वच ठिकाणी आज ही अर्ज करण्याची सुविधा कालपासून शनिवार रविवार दोन दिवस विशेष कॅम्पमध्ये आम्ही उपलब्ध करून दिली होती. आणि या अनुषंगाने सुमारे दोन ते अडीच हजार नागरिकांनी या कॅम्पमध्ये अर्ज त्यांनी केलेले आहेत आणि अजूनही अनेक लाभार्थी चा अर्ज या योजनेसाठी करत आहे. माझी विनंती आहे की जेवढे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, सर्व ज्यांचं वार्षिक उत्पन्न किमान दोन लाख रुपये आहे आणि ज्यांचं वय एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्ष पूर्ण आहे, असे सर्व नागरिक या योजनेसाठी पात्र आहेत. त्यांनी या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाभ पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या अनुषंगाने आज साकूर गटामध्ये विविध गावांना भेटी दिल्या असता अतिशय एक चांगलं चित्र आम्हाला पाहायला मिळालं. आमचे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, त्याचबरोबर आशा सेविका, अंगणवाडी सेविका या सर्वच शासकीय यंत्रणांनी अतिशय चांगलं सहकार्य या कॅम्पसाठी केलेलं आहे. आणि या अर्जाची जी मुदत आहे ती वाढवण्याची देखील मागणी नागरिकांकडनं येत आहे, कारण अजूनही अनेक लाभार्थी जे आहेत ते ते इच्छुक आहे योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी वेळ वाढवून देण्यात आहोत. आज जरी कॅम्प संपलेला असला तरी आपण पुढील दोन ते तीन दिवसामध्ये देखील आपण आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन किंवा ग्रामीण रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाऊन आपण सदर योजनेसाठी अर्ज करू शकता. अति कागदोपत्रांची जी प्रक्रिया आहे ती अतिशय सुलभ आहे. आपलं आधार कार्ड आणि बँक पासबुक झेरॉक्स सोबत दोन पासपोर्ट फोटो घेऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि विशेष करून आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वतीनं सर्व ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.